दादा ते लोक मले सोडणार नाही, ते मले जीवचं मारतील, त्याच्यापेक्षा मीच महा जीव घेतो, पण मेल्यावर तू हा व्हिडिओ पोलिसायले दाखव. दादा तू त्याले सोडू नको, त्याच्या विरोधात पोलीस केस कर, जातो हा दादा, आई बाबाले सांगजो. हे शब्द आहेत अकोल्याच्या पारस गावात राहणाऱ्या संघपाल सिद्धार्थ खंडारेचे. पाच ऑगस्ट रोजी त्यांना आपली पत्नी शबनम आणि तिच्या माहेरच्यांकडून होणाऱ्या छळाला कंटाळून आत्महत्या केली आहे. अकोल्यात रेल्वे खाली उडी घेत त्याने स्वतःचं आयुष्य संपवलं, पण त्यापूर्वी त्याने आपली पत्नी शबनम आणि तिच्या माहेरच्या मंडळींवर गंभीर आरोप केले होते. पण नेमकं हे आरोप आहेत काय, संघपाल खंडारे सोबत घडलं काय आणि आत्महत्येपूर्वी त्याने आपल्या भावाला पाठवलेल्या व्हिडिओत काय म्हटलंय हे सविस्तररित्या पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. संघपाल आणि शबनम यांची भेट कशी झाली तसंच लग्नानंतर त्यांचा सुरुवातीचा काळ नेमका कसा होता याची सुरुवात सर्वप्रथम माहिती घेऊयात. अकोला जिल्ह्यातील बाळापूर पासून काही अंतरावर पारस म्हणून एक निमशहरी गाव आहे. तिथल्या राहुल नगर भागातच शेतकरी सिद्धार्थ खंडारे हे आपल्या कुटुंबासोबत राहतात. मोठा मुलगा गौतम हा गेल्या काही वर्षांपासून पुण्याच्या खराडीत एका खाजगी कंपनीत जॉब करतो आणि आपल्या बायको मुलांसह तो तिथेच राहतो. तर धाकटा मुलगा संघपाल हा सहा महिन्यांपासून रिक्षा चालवायचा. अठरा एकोणीसच्या काळात त्या शिक्षणासाठी त्यांना अमरावतीतल्या एका महाविद्यालयात ऍडमिशन घेतलं. तिथंच शिक्षण घेत असताना त्याची ओळख शबनम फातिमा नावाच्या मुलीशी झाली. ती सुद्धा अकोला जिल्ह्यातलीच होती आणि संघपालच्या गावापासून काही अंतरावर असणाऱ्या अकोट शहरात तिचं घर होतं. रेल्वे स्टेशनपासून काही अंतरावर असणाऱ्या शंकरनगर भागातल्या मोमेदिया मस्जिद जवळ ती राहायची. संघपाल आणि शबनम यांची गावं शेजारीच असल्यामुळे त्यांच्यात चांगली मैत्री झाली. तसंच एकाच कॉलेजमध्ये असल्यानं ते दररोज एकमेकांना भेटत सुद्धा होते आणि त्यातूनच त्यांच्या प्रेमाला सुरुवात झाली. दोघांनी एकमेकांसोबत लग्न करण्याच्या आनाभाका घेतल्या, पण दोघांचेही धर्म वेगवेगळे आणि त्यामुळे त्यांच्या लग्नाला कुटुंबियांचा विरोध तर होणारच. पण सर्वांच्या विरो-, विरोधाला न जुमानता त्यांनी दोन हजार वीस मध्ये लग्न केलं. त्यानंतर ते पुण्यात राहण्यासाठी गेले. तिथे त्यांना एक मुलगी सुद्धा झाली. संघपाल आणि शबनम दोन वर्ष पुण्यात राहिले आणि त्यानंतर दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला त्यांनी पुणे सोडून गावाला जाण्याचा निर्णय घेतला. तोपर्यंत घरातल्या सर्वांचा विरोध जो होता तो निवळला होता. ते दोघेही संघपालच्या घरी पारस गावात राहायला आले. पण गावात काही काम नसल्यामुळे संघपाल हा शबनमला सोडून पुन्हा पुण्याला गेला. महिन्याला किंवा आठवड्याला तो तिला भेटण्यासाठी घरी यायचा. वर्षभरापूर्वीच दोन हजार चोवीसच्या उन्हाळ्यात त्याने पुन्हा पुणे सोडून पारस गाव गाठलं आणि आता तो शबनम सोबतच गावात राहायला लागला. पण यावेळी त्यांनी आपल्या वडिलांच्या घरी न राहता दुसरीकडं खोली किरायानं घेऊन राहायचं ठरवलं. संघपाल हा गावात छोटी मोठी कामं करायचा, पण त्याच्याकडे कायमच्या इन्कमचा कुठलाही स्रोत नव्हता. त्यामुळेच त्याचे वडील सिद्धार्थ खंडारे यांनी सहा महिन्यांपूर्वी त्याला एक रिक्षा घेऊन दिली. त्या रिक्षातून संघपाल हा पारसगाव ते अकोट आणि निमकर्दा अशी प्रवासी वाहतूकच्या फेऱ्या जो आहे तो करायचा. पण शबनमनं त्याला आपलं माहेर असलेल्या अकोटच्या शंकरनगर भागात खोली घ्यायला लावली. जून दोन हजार पंचवीसच्या दरम्यानच तो पारसगाव सोडून अकोटच्या शंकरनगर भागात राहण्यासाठी गेला. इथपर्यंत पाहिलं तर दोघांमध्ये सर्व काही व्यवस्थित वाटत असेल, पण वास्तवात पाहिलं तर परिस्थिती या याच्या एकदम उलट असल्याचं जाणवते. संघपाल आणि शबनमला अकोटला राहण्यासाठी गेल्यापासूनच त्यांचं आपल्या कुटुंबियासोबत काहीच बोलणं होत नव्हतं. आपल्या तक्रारीत त्याचे वडील सिद्धार्थ खंदारे यांनी असा आरोप केलाय. तसंच आठ दिवसांपूर्वी शबनम ही संघपालशी भांडणं करून आपल्या माहेरी निघून गेली होती, अशी माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे. आठ दिवसांपूर्वी जेव्हा त्यांचे भांडण झाले त्यापूर्वी शबनमनं त्याला कर्ज काढण्यास सांगितलं होतं आणि त्यानं तिच्या सांगण्यावरून तीन लाखांचं कर्ज सुद्धा काढलं, पण तिने सगळे पैसे आपल्या माहेरी नेऊन दिले. त्यावरून त्यांच्यात वाद झाला आणि शबनम सुद्धा माहेरी निघून गेली. पण प्रकरण इतक्यावर थांबलं नाही. शबनमनं आपल्या भावांना आणि त्यांच्या मित्रांना सांगून संघपालला बेदम मारहाण केली. पाच ऑगस्टला आत्महत्या करण्यापूर्वी संघपालनं काढलेल्या व्हिडिओत याचा त्याने स्वतः खुलासा केलाय. आत्महत्येपूर्वी मध्यरात्री संघपालनं आपला भाऊ गौतम खंडारे आणि मावस भाऊ कृष्णा हिवराळेला पाठवलेला व्हिडिओ सांगितलाय की माझी पत्नी शबनम फातिमा, तिचा भाऊ अब्दुल हसनीन, बहीण सरवत अंजुम, तिची आई मसरत बी आणि त्यांचे मित्र यांनी मला बेदम मारहाण केली. तसंच त्यांनी मला आठ दिवसांपूर्वी तीन लाखांचं कर्ज काढण्यास सांगितलं होतं. ते वारंवार मला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत आणि हे जर खोटं वाटत असेल तर अकोल्यात पायल इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आहे, त्याचं सीसीटीव्ही फुटेज पहा, त्यात सर्व काही आहे. पायल इलेक्ट्रॉनिक्सच्या समोरच त्यांनी मला मारलंय. ते लोक मला जगू देणार नाहीत, त्यापेक्षा मीच स्वतःला संपवतो. दादा त्यांना सोडू नका, त्यांच्या विरोधात केस कर, जातो दादा, आई बापांना सांग. रात्री एक वाजून एकवीस मिनिटांनी संघपालने हा व्हिडिओ पाठवला होता आणि त्यानंतर त्यानं अकोल्यातल्या रुळावर जाऊन रेल्वेखाली उडी घेत स्वतःचं आयुष्य संपवलं. सध्या संघपालचे वडील सिद्धार्थ खंडारे यांनी अकोला रेल्वे पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली आहे. त्या आधारावर सध्या तपास सुरू आहे. पण आणखी मुद्दा एक असाही आहे की काही महिन्यांपूर्वी वैवाहिक छळाचं असंच एक प्रकरण पुण्यात घडलं होतं. vaishnavi hagawane या वैवाहिक तरुणीचा तिच्या सासरच्यांकडून शारीरिक, मानसिक आणि आर्थिक छळ करण्यात आला आणि त्यातूनच तिने आत्महत्या केली. जेव्हा हे प्रकरण जगासमोर आलं तेव्हा वैष्णवीला न्याय मिळवून देण्यासाठी समाजातील सर्व घटकांनी एकत्र येत प्रयत्न केला होता. आता संघपाल खंडारेला सुद्धा न्याय मिळवून देण्यासाठी समाजातला सर्व घटक एकवटणार आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.